शिवसेना पुन्हा एकदा फुटण्याची शक्यता आहे, कारण शिल्लक राहिलेली ठाकरे सेना देखील संपवून टाका असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. नाशिकमध्ये लाडक्या बहिणींसह शिवसैनिकांनाही शिंदेंनी हे आवाहन केलंय. विरोधकांनी आपल्याला हलक्यात घेऊ नये असा इशारा देखील एकनाथ शिंदे यांनी दिला.
महाराष्ट्राला जसं विधानसभेत यश मिळालं तसं यश पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण काम करणारे लोक आहोत. घरी बसणाऱ्या लोकांना कायमचं घरी बसवण्याचं काम या पुढच्या निवडणुकांमध्ये देखील लोक केल्याशिवाय राहणार नाही. एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहित आहे आपल्याला.